बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ग्रामीण कथाकार दत्ता परीट लिखित एक विनोदी कथा, यु आर ग्रेट. आज पास नापास ना हो? आईनं विचारलं. मी म्हटलं, होय. देवाच्या पाया पडलास? जा अगोदर देवाच्या पाया पड जा. मी देवाच्या पाया पडून बाहेर आलो. जा बाबांच्या पाया पड जा. बा टेबलाजवळ इस्त्री करीत होता. म्या बाच्या पाया पडलो आणि सरळ शाळेच्या रस्त्याला लागलो. निम्म्या रस्त्यात गेल्यावर मला आठवलं, अरे इसारलंच की, असं म्हणून परत घराकडे पळत सुटलो. का आलास? आईनं विचारलं. चाराने दे. मी आईसमोर हात पसरला. ते आण कशाला? मध्येच बानं विचारलं. कशाला म्हणजे? आज पास नापास ना हो, समधी पोरं गुरुजीसनी पेढं देत्यात, मग मी द्यायला ना ग. एका दमात बोललो. होय तर. बानं हसत हसत दुजोरा दिला. तसं आईनं कनवटीचं चार आण्याचं नाणं माझ्या हातावर ठेवलं. चार आण्याचं नाणं मुठीत गच्च धरून सरळ बाबू पिंपळ्याचं दुकान घातलं. पेढं घ्यायला पोरांची ही गर्दी. लवकर पेढं मिळतील याची काय खात्री नव्हती. मी गर्दीत घुसलो. माझ्या अपुऱ्या उंचीमुळं बाबू दुकानदारापर्यंत काय माझा हात पोचत नव्हता. माझ्या पुढं असणारा कोळ्याचा नामा म्हणाला, अरे वरनं कुठनं हात घालतोस? घाल मर्दा हात ढेंग खालनं. मी खाली वाकलो आणि खरंच एका पोराच्या ढेंग खालनं हात घातला. खरं बाबू पिंपळ्याची नजर सगळी वर. बराच वेळ झाला, त्यानं माझ्याकडे काय लक्ष दिलंच नाही. माझा हात त्याच्या इजारीपर्यंत पोचत होता. तशी मी त्याची इजारच खाली वडली. तो इजार धरूनच ओरडला, कोण र माझी इजार वडतोय? मी म्हटलं, मी मी. तसा तो खाली वाकून माझ्याकडे बघत खेकसलाच. काय पाहिजे? मी म्हणालो, पेढ. केवढ्याचं? सगळ्या पैशांचं द्या. पेढ्याची पुडी उघडून बघितली. साखरेचं पांढरं धुवाट पेढं बघून माझ्या तोंडाला पाणी सुटलं. पुन्हा होती तशी पेढ्यांची पुडी बांधली आणि मग शाळेकडे धुमू ठोकली. वर्गात आलो. चव्हाण गुरुजी टेबलाखाली पाय सोडून खुर्चीवर अलगद बसले होते.
रोजच्या सवयीप्रमाणे हातातल्या पट्टीनं इजार वर करून पायाची पिंढरी टरा टरा खाजवीत होते. कोंडा खाली पडत होता. पोरं हातातली पेड्याची पुडी टेबलावर ठेवत होती. खाली वाकून गुरुजींच्या पाया पडून आपापल्या जागेवर जाऊन बसत होती. मी बी उठलो, टेबलाजवळ गेलो, हातातली पेड्याची पुडी टेबलावर ठेवली, पाया पडण्यासाठी खाली वाकलो. तसं गुरुजींनी पाय मागं ओढून घेतलं आणि म्हणाले, राहू दे राहू दे, ही पुडी उचल आणि जागेवर जाऊन बस. मी पुडी घेतली आणि हिरमुसल्या तोंडानं जागेवर जाऊन बसलो. आज ह्याचं काय खरं नाही. पोरं कुजबुजायला लागली. थोड्या वेळानं गुरुजींनी निकालपत्रक वाचायला सुरुवात केली. वर्गात एकदम शांतता पसरली. Number 1 Baburao Ganpati Kudale pass. Number 2 pass. Number 3 pass. आपलं नाव येईल तशी पोरं पुन्हा गुरुजींच्या जवळ जाऊन पाया पडत होती. माझा नंबर आल्याबरोबर मी बी पळत पळत गेलो. हातातली पेड्याची पुडी टेबलावर ठेवली. पाया पडण्यासाठी खाली वाकलो तर गुरुजींनी पुन्हा आपलं पाय मागं ओढून घेतलं. मी टेबलाखाली सरकलो. गुरुजी ओरडलेच, त्याला बाहेर ओढा रे, बाहेर ओढा. खरंच एक दोघांनी मला बाहेर ओढून काढला. गुरुजी माझ्याकडे डोळं वट्टारून म्हणाले, देऊ का एक थोबाडात? पाय पडू नकोस म्हणून मी ओरडतोय तरी ऐकायला येत नाही. ही पुडी उचल आणि जाग्याला बस. रंगानं गोरं पान असणाऱ्या गुरुजींचा चेहरा लाले लाल झाला होता. वर्ग शांत होता. गुरुजी, मी पास? मी धाडस करून विचारलं. ही पुडी उचल आणि जागेवर बस. काय सांगायचं ते तुला नंतर सांगतो. आत्ता मात्र सगळ्या वर्गाची खात्री पटली की मी नापासच असणार. इयत्ता चौथीच्या वर्गाचा निकाल वाचून झाला. सगळी मुलं पास. त्या चौथीच्या अखंड वर्गात नापास होणारा एकमेव विद्यार्थी म्हणजे मी. पेढ्याची पुडी हातात तशीच घेऊन व्हरांड्याच्या पायऱ्या उतरू लागलो. मनात म्हटलं, नापास तर नापास, त्यात काय एवढं वाईट वाटून घ्यायचं? उलट नापास झालो ते बरंच झालं. पास झालेल्या सगळ्या पोरांचं गुरुजींनी पेढं घेतलं, माझं घेतलंच नाही. एव्हाना माझा निकाल घरापर्यंत पोचला होता. दारात हुंबऱ्यावरती माझी थोरली बहीण ताई बसली होती. मी पेढा चघळतच तिच्यासमोर आलो. तशी ती डोळं वट्टारून माझ्याकडे बघत म्हणाली, नापास झालास ना? मी म्हटलं, तुला काय करायचं, धर पेढा खा. खा तूच, तू खा पेढ. आई बघ जा कशी रडत बसली या.
या एका वाक्याने माझ्या तोंडातला पेढ्याचा घास तोंडातच घोळत राहिला. मी भीत भीत घरात गेलो. बा केविलवाण्या नजरेनं माझ्याकडे बघत होता. इस्त्री केव्हाच थंड झाली होती. तापलेल्या चुलीजवळ पाठमोऱ्या बसल्या आईचा हुंदका ऐकला. माझ्या हातातील पेढ्याची पुडी खाली पडली. माझ्या नापास होण्यानं माझ्या आईबाच्या डोळ्यात येणारं पाणी बघून परीक्षेत नापास होणं हे किती वाईट असतं हे त्यावेळी मला कळलं. मला माझा हुंदकाच आवरता आला नाही. मी रडतच आईला मिठी मारली. आई रडत होती. तुला आम्ही काय कमी केलं? पाट्या, पुस्तकं, वही, पेन समद समद दिलं. तुला घरातलं काय काम लागू नये म्हणून तुझ्यासाठी पोरींच्या शाळा बंद केल्या. मरस्तवर आम्ही नवरा बायको राबताव आणि तुला नुसता अभ्यास करून पास होता येईना व्हय रे. आता गल्लीतल्या आयाबायासनी कच्च्या तोंडानं सांगू पोर नापास झालं म्हणून. आई पुन्हा रडायला लागली. अगे रडू नकस, आपलं नशीबच फुटकं, तिला काय करायचं? काय त्याच्या नशिबात असेल तसं होईल. गबस आता, गबस, बा बोलला. आईनं मला जवळ घेतलं. असं नगर वागूस लेकरा, आमचं नशीब एक फुटकं, आम्हाला कधी शाळा बघायला मिळाली नाही. निदान तू तरी शाळा शिकून शाना हो. काय काबाड कष्ट करायचं ते आम्ही करताव, खरं तू लेकरा शाळा शिक. असं म्हणून माझ्या पाठीवर मायेचा हात फिरवला. मार बसायच्या ऐवजी पाठीवर फिरल्या मायेच्या हातामुळं मला जास्तच भडभडून आलं. मनाशी मी पक्कं ठरवलं, माझ्या नापास होण्यानं माझ्या आईबाच्या डोळ्यात अश्रू येत असतील तर इथून पुढं आपण कोणत्याही परीक्षेत नापास व्हायचं नाही. आणि खरंच तिथून पुढे मी कोणत्याही परीक्षेत नापास झालो नाही. मी आज जे काय सुखाचा दिवस पाहतो आहे ते त्यावेळी माझ्या आईच्या डोळ्यातून बाहेर पडलेल्या अश्रूमुळं. आई, खरंच तू महान आहेस. आणि बाबा, तुम्ही पण महान आहात. दुःखाचे अश्रू तुम्ही कधी तुमच्या डोळ्यात दिसू दिले नाहीत, पण मूकपणे दुःखाचे औंढे गिळताना मी तुम्हाला बऱ्याच वेळा पाहिलं आहे. खरंच बाबा, तुम्ही सुद्धा ग्रेट आहात. यु आर ग्रेट. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.